ना सिर्फ धार न केवल रफ्तार खबरों में सार और मजबूत आधार नमस्कार मी ज्योती चौधरी आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल जंक्शन महाराष्ट्र न्यूज नमस्कार पोलीस स्टेशन गंगाखेड जिल्हा परभणी महाराष्ट्र राज्य या ठिकाणी दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अकस्मात मृत्यू क्रमांक दोन दोन हजार पंचवीस अन्वये दाखल आहे सदर अकस्मात मृत्यू हे घटनास्थळ रेल्वे स्टेशन गंगाखेड या परिसरातील आहे स्टेशन परिसरातील एका नाल्यामध्ये एक तीस नाल्या ते चाळीस वयोगटाचे पुरुष जातीचे प्रेत नाल्यामध्ये नग्नावस्थेत मिळून आलेले आहे सदर मैताचे अंगावर कुठल्याही प्रकारचे कपडे नव्हते तसेच त्याचे उजव्या हातामध्ये आणि डाव्या पायात काळ्या रंगाचा दोरा आहे तसेच उजव्या छातीवर नप्पा आणि डाव्या छातीवर भैया या प्रकारचे गोंदलेले आहे उजव्या हातावर मनगटाजवळ डी एस इंग्रजीमध्ये आणि त्या शेजारी दोन दिल असे काढून त्यामध्ये यन्य आणि यस असे गोंधलेले आहे इंग्रजी भाषेमध्ये मैताच्या अंगावरती गळ्यात एक गुलाबी रंगाचे लेदरचे तावीज आहे ज्यामध्ये उर्दू आणि अरबी भाषेतील छापील काहीतरी मजकूर असा यामध्ये चिठ्ठी भेटलेली आहे मैताच्या डोक्यावर केस वाढलेले आहेत दाढीसुद्धा वाढलेली आहे रंग सावळा आहे शरीराने तो सडपातळ आहे अशा वर्णनाचा इसम जर कुठे नोंद झालेला असेल मिसिंगबाबत कुठे प्रकरण दाखल झाला असेल किंवा कोणत्या जनतेस नागरिकास याबद्दल काही अधिक माहिती असेल तर पोलीस स्टेशन गंगाखेड जिल्हा परभणी या ठिकाणी आपण कळवावे आम्ही निश्चितच याप्रमाणे तपास करू सदर्भ प्रकरणाचा तपास चालू असून माहिती मिळाल्यास आणखी तपासास गती येईल धन्यवाद